साईनाथ महाराज की जय. साई बाबा की जय. साईराम.
साईनाथ महाराज की जय. गणपती बाप्पा.
साईमय सकाळ मित्रांनो. साई पालखीचा प्रवास सुरू झाला आहे आणि दुसरा दिवस आहे. तर पालखी मनोर ते विक्रमगड जवळजवळ तीस ते पस्तीस किलोमीटर अंतर आज दुसऱ्या दिवसाचं. आणि साई नामाचा नामस्मरण करून आम्ही निघाले पालखी घेऊन पुढे पुढे. ओम साईराम. साईराम मित्रांनो. आणि जवळजवळ आम्ही सकाळपासून दोन तास चालले आहेत. आठ ते नऊ किलोमीटर अंतर अंदाजे आम्ही गाठलेला आहे. आणि आज व्हिडिओमध्ये आपल्याला पाच मारता गणपती पाहणार आहेत आपण, जे आताच व्हायरल झाला आहे व्हिडिओ. एकदम रंगबिरंगी असं मंदिर आहे, तर तिथे पण आपण जाणार आहेत. तर व्हिडिओ पूर्ण पहा. तर बोला ओम साईराम. साईराम. आपण पाहू शकतील साईबाबांवर असणारी श्रद्धा आणि सबुरी. तर शेतामध्ये आलेले आहेत, पण दर्शन घेण्यासाठी बाबाची पालखी आल्यानंतर आपण पाहू शकतील तर दर्शन घेत आहेत. लहान मुलं आहेत आणि महिला आहेत. वा सेवेकरी सर्वांना वेळेवर पाणीचा स्वाद आणि जेव्हा थकवा दूर करण्यासाठी बरोबर गरज असते तेव्हा पाण्याची व्यवस्था साईराम करत आहेत. ओम साईराम.
ओम साईराम.
साईराम मित्रांनो, आणि आपण आता पोहोचलेले आहेत पाच मार्गावर. तर आपण जात आहेत गणपती बाप्पाचं दर्शन घेण्यासाठी, जे मी पहिला सांगितलं होतं, जे रंगीबिरंगी गणपतीचं मंदिर आहे. आणि आपण इथे आल्यानंतर असं वाटतं की आपण इथं निघूच नाही आणि इकडेच बसावं असं, अशा प्रकारे हे गणपतीचं मंदिर आहे. तर आपण पाहत आहेत प्रवेशद्वार समोरच दिसत आहे, तो पण रंगबिरंगी रंगाचा आणि आजूबाजूला पूर्ण झाडं लावलेली आहेत, त्यामुळे हिरवंगार असं वातावरण आहे. तर आता आपण मंदिरात जात आहेत आणि मंदिराच्या आतमध्ये गेल्यानंतर आपल्या समोरच भव्य गणपतीची मूर्ती दिसेल आणि आतमध्ये गाभाऱ्यात गेल्यावर एकदम थंड असं वातावरण. तर आपल्याला जर दर्शन करायचं असेल तर नक्कीच विक्रमगड पाच मार्ग ह्या ठिकाणी या आणि गणपती बाप्पाचं दर्शन घ्या. तर आपण पाहत आहेत मंदिराच्या आजूबाजूचा परिसर खूप सुंदर असं आणि इथे पाण्याचे कुंड ठेवले आहेत, त्याच्यात मासे सोडलेले आहेत वेगवेगळ्या प्रकारचे. चला तर आता मित्रांनो तुम्हाला मी पूर्ण मंदिर दाखवतो कशा प्रकारे आहे. आजूबाजूची झाडं आहेत आणि समोरच आपल्याला दिसत आहे भव्य दिव्य आणि रंगीबेरंगी सुंदर असं मंदिर. हा डॉक्टरचा दवाखाना आहे, ज्या डॉक्टरने हे मंदिर बांधलं त्यांचा हा दवाखाना आहे. तर आपण पाहत आहेत भाकऱ्या आणि ठेचा आलेले आहेत. तर आमचे दिनकर भाऊ आहेत, त्यांचे भाऊजी आहेत केव या गावात, त्यांनी सर्वांना भाकऱ्या आणि सर्वांना म्हणजे या ग्रुपमध्ये आहेत आमच्या, त्यांना भाकऱ्या आणि ठेचा उपलब्ध केला आहे. तर दरवर्षीप्रमाणे देतात, यावर्षीही दिला आहे आणि त्यांचे आभार. साईराम मित्रांनो, आजची चॉकलेट आहेत ते चेतन अंबिरे आपले पालघरचे जे साई भक्त आहेत त्यांनी दिली होती की गावात मुलांना, लहान लहान मुलांना चॉकलेट वाटण्यासाठी. ही बघा चॉकलेट. साईराम ये ये लवकर, बिस्किट लवकर ये. आज पालखीचा पहिला नाश्ता पावभाजी आणि भुकेलेली माणसं. पावभाजी खाल्ल्यानंतर जो प्लेट आहे ती स्वतःची स्वतःने धुवायची, जेवणाचं ताट स्वतःने धुवायचा, हे पालखीचे नियम आहेत आणि हे नियम आवडीने सर्व पदयात्री पाळतात. काय रे, काय नाश्ता आहे? काय झालं, अंतर जाम गेलं ना? साईराम मित्रांनो, आणि जेव्हा पालखी निघते तेव्हा वेगवेगळ्या प्रकारे दान दिले जाते. तर अन्नदान असते, तर त्यात आपण पाहू शकतील तर पाणी पण दिला जातो. ज्या सर्व आपले पदयात्री बंधू आहेत त्यांना हा आता वाटप करण्यात येत आहे त्यांचे. तर नाश्त्यावरून पालखी आता पुढे जात आहे जेवणाच्या ठिकाणी.
चलो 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 जल्दी पालखी पकडो. तर मित्रांनो, आपण जे समोर पाहते ते जय जयप्रकाश भाऊ आहेत आणि हे हैदराबादला यांचं काम चालू होतं. हैदराबादवरून पालखीसाठी खास सुट्टी काढून आणले आहेत आणि यावर्षी त्यांच्या छोट्या मुलाला पण सोबत आणलं आहे. साईराम मित्रांनो, आणि पालखी आता विक्रमगडच्या देहारच्या नदीवर आहे. तर आपण पाहू शकतो मित्रांनो, ही आहे देहारची नदी. पालखी पण नदीवर. या बाजूला बघूया काय आहे ते. या बाजूला पण पाणी भरपूर आहे आणि आमचे साईराम सर्व आंघोली आणि कपडे धुण्यासाठी मस्त गारगार पाणी असेल आणि गरमी भरपूर आहे, तर खूप मजा येईल आंघोळ करण्यासाठी. साईराम मित्रांनो, आणि आपण पाहू शकतील सर्व साईराम पदयात्री यांना I D आणि बेल्ट हे आपले पदयात्री आहेत नालासोपाऱ्याचे अशोक कोंगाला यांनी दिले आहेत आणि खूप सुंदर अशी I D आहेत. ह्यावेळेला दोन टी शर्ट आहेत, तर त्यामधलं हे एक टी शर्ट आहे ते आमच्या गावचे उपसरपंच स्वप्नील रामचंद्र भोईर ह्याने दिलेलं आहे. आणि दुसरं तुम्हाला दाखवतो, निलेश रमेश पडवळे पिंगा त्यांच्यातर्फे विक्रमगडचे नगर पंचायतचे नगराध्यक्ष. तर ही दोन टी शर्ट यावेळेला आहेत उपलब्ध आमच्या सर्व पदयात्रांना. आणि हे वीस वर्ष ही सेवा मिळते या टी शर्टची. सर्व जे दानशूर व्यक्ती आहेत त्यांना सर्वांना आमच्या साई भक्तांकडून धन्यवाद, आभार.
सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय.
इकडे बघा
ऐसा ही सेवा रहे हर साल, इतने साल से सही है अपना, ऐसा सेवा रही। अभी बंगलों में आगे आएगा इतने साल से था।
साईराम मित्रांनो, आणि दुपारचं जेवण झालेलं आहे. हे जेवण शकरभाई आहेत, वसईवरून येतात दरवर्षी पालखीला दर्शन घेण्यासाठी पालखीचं. आणि आता जेवणाकडून आम्ही निघाले आहेत विक्रमगडकडे. तर आपण पाहू शकतो मिरवणूक निघाली आहे. हे बघा साईराम, हे बघा जे पालखी घेतले ते शकरबाई यांच्या वाडीत दुपारचं जेवण होतं आणि हे वसईवरून येतात खास पालखी येते त्या दिवशी भेट देण्यासाठी. साईराम साईराम साईराम, ओम साईराम, ओम साईराम.
साईराम साईराम
चला, पालखीचे आगमन झाले आहे. आमचे कुणाल भाऊ विक्रमगडचे ह्यांच्या निवासस्थानी आणि आपण पाहू शकतील पालखीला एक कुणाल भाऊ आहेत समोरच. साईराम. प्रणित पाटील विक्रमगडचे आणि त्याने पाण्याच्या बॉटल सर्व पदयात्र्यांना पिण्यासाठी त्यांची पण सेवा आमच्या पालखी पदयात्र्यांना मिळत आहे.
हृदयात प्रेमान दाटलं, प्रेमान दाटलं हो माझ्या हृदयात प्रेमान दाटलं.
साईराम. घ्या, लागतील तर घ्या आणखी घ्या, घ्या, लाजू नका, लागेल तर घ्या आणखी, लाजायचं नाही.
पायी चालत येईन साईबाबा मी शिर्डीला पायी चालत येईन.
श्री साई नमो नमः. जय जय साई नमो नमः. सद्गुरु साई नमो नमः. ओम साई नमो नमः.